थोडक्यान ओळख करून दिवची जी, जी आम्ही आयोजन <coughs> समिती म्हणून केली असा पादुका दर्शन सोहळा हजी आयोजन समितीचा हा शर्मद रायतोरकर अध्यक्ष असा वास्कोचे आमचे जयंत जाधव हे त्याचे सेक्रेटरी आसात आणि साखळेचे कालिदास गावस हे त्याचे ट्रेजरर असतात आणि मडगावां जे आम्ही आयोजन सगळे मुद्दम आ, जे फुडे सरिल्ले आसात आ, ते हा माझ्या बरोबर हा हजर हा एक ओळख करून देत आकेच्या तळेबान साईबाबा मंदिराचे साई राजाध्यक्ष त्याचप्रमाणे साई मंदिराचे महादेव नाईक आक्या आशिल्ल्या राम मंदिराचे नवनिर्वाचीत अध्यक्ष सचिन सातार्डेकर कोमान आशिल्या विठ्ठल मंदिराचे अध्यक्ष विनयबाब आळवे मडगावान खंयच्याय सामाजिक कार्यक्रमांत धार्मिक कार्यक्रमांसवांभत जे आयोजना पसून सगळे करतात आणि सगळे काम करण्याच ते मला खोष्टीक ना म्हणतात असे सतत हास्यवदनी आमचे नवनाथ भाई खांडेपरकर तसेच माझ्या बरोबर असतात आमच्या आयोजन समितीचे प्रमुख सदस्य सुशांतबाई काकोडे आमच्याच आयोजन समितीचे मंदार प्रभू शिरोडकर आमच्याच आयोजन समितीचे आणि त्या भारत सिद्धिविनायक बी अध्यक्ष असा रमेश देसाई सर आणि आयोजन समितीचे आमचे एक प्रमुख वांगडी जे असतात ते म्हणजे सुभाष नाईक देसाई हे हाच्या भायर आयोजन समितीन आणि खूप आमचे सदस्य ज्यांनी म्हणजे हा तांकां आयोजन समितीच्या अध्यक्षापेक्षा खरे मनातल्या जे दत्तभक्तीं भितर जणी खरेच या आमच्या आयोजना भीत आपण स्वतः जाऊन हिरिरीन भाग घेतलेला असा असे बाकीचे सगळे आमचे सदस्य ह्यांच्या सगळ्यांच्या वतीन तुमच्या सगळ्यांचे देव बरे करू म्हणता आणि ह्या कार्यक्रमात तुम्ही सगळे सहभागी जातले अशी अपेक्षा आज हांगा आयोजित केल्या ह्या पत्रकार परिषदेत सगळ्या पत्रकार बंधू भगिनीचे हांव मना काळजातल्या स्वागत करता दत्त महाराजांचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ हांचे जन्मस्थान आंध्र प्रदेशातले पिठापूर हे पिठापूर श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थानच श्रीपाद श्रीवल्लभांच पादुका हांची पालखी बुधवाराक एकवीस तारखेक एकवीस फेब्रुवारी <coughs> मडगावांचे आगमन जाता मडगावां गोमंत विद्यानिकेतनाकडे सांजेच्या चार वरांचेर <coughs> पादुकांच्या पालखीचे आगमन जातले मडगावान भितर माननीय मंत्री आमचे श्री सुभाष फळदेसाई मडगावचे आमदार बाब दिगंबर कामत फातोर्डेचे आमदार बाब विजय सरदेसई तशेंच नावेलीचे आमदार उल्हासबाब तुयेंकार आनी आणि मडगावचे विविध मंदिराचे प्रतिनिधी अध्यक्ष प्रतिनिधी हे सगळे आणि मडगावचे तमाम सगळे दत्त महाराजांचे दत्त भक्त हे सगळे गोमंत विद्यानिकेतनाकडे पादुकांच्या पालखीचे स्वागत करतले आणि नंतर दबाजान मोठी मिरवणुकीन ह्यो श्रीपाद श्रीवल्लभाच पादुका मडगाव शहरातल्या पिपळा पेडा कडल्यान करीत फुडे आक्या रोडान आक्या आशिल्ल्या तळेबानार आशिल्ल्या साई धाम या साईबाबा मंदिरान ह्यो पादुका फुडें वतल्यो वतलो मागीर नामजप आसतलो रातच्यो आरत्यो आणि रातच्यो पादुका साई मंदिरांत भितर थं वास्तव्या करतल <coughs> दुसऱ्या दिसा सकाळच्या वरांचेर पहाटे स वरांचेर पादुकांची नगरप्रदक्षिणा म्हणून थंय अस ती देवळाच्या भोंवतणी थंय नगर प्रदक्षिणा पादुकांची पालखी थंय वतली आणि ताज्या उपरांत नंतर साडे आठ वरांचेर मंदिराच्यो आरत्यो आसतात असतात आणि नंतर बरोबर णव वरांचेर ह्या परमपुजनी अशा पादुकांचो रुद्राभिषेक हो त्यावेळे थंय जातलो अभिषेक सुरू जायपर्यंत सगळ्यांक एक संधी की अभिषेकची पावती काढून अभिषेक प्रत्यक्ष डोळ्यांनी थंय अनुभव हो एक आमक सगळ्यांना त्यावेळेला संधी आसा असा ताज्यानंतर दनपारची आरती आणि मागीर थंय महाप्रसाद सगळ्या भक्तगणांच्या खातीर महाप्रसादाचें आयोजन साईबाबा थंय थंडी केले असतात नंतर दनपारच्या तीन वरांचेर पादुकांची पालखी ही मडगावच्या फुडें वास्को वचपाक प्रयाण करतली हो पूर्ण कार्यक्रम जो हो तसो पळोवपाक गेल्यार तीन दिसांचो कार्यक्रम वीस तारखेक पयलीं साखळी येतली साखळी पयर पत्रकार परिषद घेऊन आम्ही सगळो कार्यक्रम जाहीर केला एकवीस तारीख दनपार ते बावीस तारीख दनपार मडगाव असतली आणि मागीर बावीस तारीख दनपार तर तेवीस तारीख दनपार फुडे वास्को ओरुले थंय दत्त मंदीर असा ह्या मंदिरांत ह्यो पादुका आसतल्यो ह्या एक भितर मडगांवांत जें वास्तव्य खरेंच आमचे आमच्या सगळ्यांचे सगळ्यांच्या हो भाग्याचा क्षण असा आमच्या खातीर खरेच आमची पुण्याई केलं बरे केलेल्या कामाची एक पुण्याई म्हणून आमकां प्रत्यक्ष श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्मस्थानाचं पादुका हंगा प्रत्यक्ष आमकां डोळ्यांनी पळोवपाची संधी ही आमकां मेळटा मडगांवच्या आणि मडगांवच्या सभोवतालच्या वाठारातल्या सगळ्या लोकांकडे सगळ्या कडेन द खास करून दत्त कडेन हा विनंती करपाक सोदता की मुद्दाम ह्या पुर भितर तांणी सगळ्यांनी सहभागी जावचे खास करून पादुकांचे आमी स्वागत गोमंत विद्यानिकेतना कडेन करतात थंच्यातल्या फुडे साईबाबा भीतर जे मिरवणुकीन वतले ह्या मिरवणुकीन मोठ्या संख्येन सगळ्यांनी सहभागी जावचे आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपा प्रसादाक सगळ्यांनी पात्र जावचे अशी सगळ्यांकडे विनंती करता आमका सगळ्यांक खबर असा जाणी जाणी हजे पैनी पिठापूर जो किंवा कुरवपूर अशा जाग्यांनी वचून दत्त भक्तीन भीतर श्रीपाद श्रीवल्लभांच्या भक्तीन भीतर जाणी खरोच अनुभव घेतिल्लो असा खरंच दिव्य अनुभव असता मडगावचे खूप लोक हे कुलगपुरात वतात पिठापुराक वतात त्यांना प्रत्यक्ष आज श्रीपाद श्रीवल्लभ आमच्या मठग्राम नगरीत जे येतात त्यांना ही संधी आणि हे पुण्यमय जी अनुभवाची जी संधी मिळाली असा ही कृपया कोणाच चुकोवची नाही तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातल्या लोकांकडे परतून एकदा हा मारता की मुद्दम ह्या पूर्ण एक दिसाच्या ह्या कार्यक्रमात सगळ्यांनी सहभागी जाऊचे आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या आशिर्वादाक पात्र धन्यवाद पहिल्या दिसा जे साखळे असे आणि अभिषेक जातो हाका साखळेच्या वास्तव्या भीत खुद्द गोय राज्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे स्वागत करतले आणि अभिषेकचे थई यजमान दुसरे दिसा मडगावान जन्ना पादुकांचे वास्तव्य असतं स्वागताक असतं कोण ते हा सांगलाच तुम्हाला पण त्याचबरोबर जेव्हा मंदिरात प्रवे हे जातली पादुका पावतलो ते श्री बाबू कवळेकर हे मंदिरांभत ती पादुकांचे स्वागत करतले आणि दुसरे दिसा अभिषेकच्या वेळात आमचे गोयचे खासदार श्री सदानंद शेट तानवडे हे मडगावां भीत अभिषेकचे थं यजमान असले आणि तिसरे दिसा जेव्हा वास्को वास्कोन वास्को स्वागतात आमचे वास्कोचे आमदार दाजी साळकर तसेच मुरगावचे आमदार संकल्प आमोणकर आणि त्याचबरोबर दाबोळेचे आमदार माविन गुदिनो हे बी थंय हजर असलेले आणि दुसरे दिसा अभिषेकात उत्तर गोयचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद भाऊ नाईक हे दुसरे दिसा अभिषेकाच्या वेळार थंय यजमान म्हणून असं